15.70 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे 54 सामंजस्य करार. दावोसमध्ये इतिहास घडला. महाराष्ट्राचे आजवरचे सर्वाधिक करार. रिलायन्स अमेझॉनमध्ये मोठे करार. 15.95 लाख रोजगार निर्मिती होणार. दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये इतिहास घडला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राने आजच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत 15.70 लाख कोटी गुंतवणुकीच्या एकूण 54 सामंजस्य करारावर स्वाक्षरी केल्या आहेत. यातून 15.95 लाख रोजगार निर्मिती होईल. आजच्या सामंजस्य करारांपैकी सर्वात मोठ्या गुंतवणुकीचा करार हा रिलायन्स समूहाचा असून पेट्रोकेमिकल्स, पॉलिस्टर, नवीनीकरणीय ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक क्षेत्र विकास, रिटेल, डेटा सेंटर्स, टेलिकम्युनिकेशन्स, आदरातिथ्य आणि रिअल इस्टेट या क्षेत्रात ते 3,05,000 कोटी इतकी गुंतवणूक करणार आहेत. या एका करारातून 3 लाख रोजगार निर्मिती अंदाज आहे. रिलायन्स समूहासोबत 3,05,000 कोटींचा सामंजस्य करार करण्यात आला असून यातील बहुसंख्य गुंतवणूक ही सेवा क्षेत्रात होणार असल्याने सुमारे 3 लाख रोजगार निर्मिती यातून होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात नवभारताच्या निर्मितीत योगदान देणारा हा करार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे पहिले राज्य बनवावे हे स्वप्न आहे. त्या दृष्टीने आम्ही ही गुंतवणूक करणार आहोत, असे रिलायन्स समूहाचे अनंत अंबानी यांनी यावेळी सांगितले. तर टोनी ब्लेअर यांची भेट. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांची भेट घेतली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दरम्यान ही भेट झाली आहे. या दोघांमध्ये ऊर्जा आणि सार्वजनिक वाहतूक क्षेत्रासंदर्भात चर्चा झाली. टोनी ब्लेअर यांनी लवकरच भारतात येणार असल्याचा मनोदय यावेळी व्यक्त केलाय. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुंडई मोटर्सचे कार्यकारी उपाध्यक्ष बम किम यांची देखील भेट घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डीपी वर्ल्डचे अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलायम आणि त्यांचे भारताचे प्रबंध संचालक सीईओ रिजवान सोमर यांचीही भेट घेतली आहे. महाराष्ट्रात इंडस्ट्रीयल पार्क, लॉजिस्टिक इत्यादी क्षेत्रात सहकार्याबाबत यावेळी चर्चा झाली.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांनी सरकारच्या 100 जो काही कार्यक्रम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.